वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड पेंडूर सीमेवर असलेल्या चिरेखाणी येथे अठ्ठावीस जानेवारी रोजी गतिरोधकावरून गाडी उडून झालेल्या अपघातात जखमी फ्रान्स येथील तारदी फास्कल या पर्यटकाचा गोवा बांबूळ येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. गतिरोधक न दिसल्याने हा अपघात झाल्याचे येथील ग्रामस्थांनी सांगितले होते. मातोंड पेंडूरवरून तळवडे येथे जाताना चिरेखाण येथे गतिरोधक घालण्यात आला आहे. मात्र या ठिकाणी असलेल्या गतिरोधक फलकाभोवती झाडी वाढल्यामुळे व फलकावरही मजकूर दिसत नाही. तसेच या गतिरोधकावर पांढऱ्या रंगाचे पट्टेही मारले गेले नसल्याने या रस्त्याने जाणाऱ्या अनोळखी व्यक्तींना या गतिरोधकाचा अंदाज येत नाही. त्यामुळे या ठिकाणी बरेचसे अपघातही झाले आहेत. अठ्ठावीस जानेवारी रोजी याच रस्त्याने गोवा येथे जाणाऱ्या फ्रान्स येथील तारदी फास्कल या पर्यटकाचा अशाच प्रकारे गतिरोधक न दिसल्याने मोठा अपघात झाला. त्यांच्या ताब्यात असलेली गाडी या गतिरोधकावरून उडून सुमारे दहा मीटर गाडी फरफटत गेली. या अपघातात फास्कल यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. त्यानंतर त्यांना तळवडे येथील शुभांगी क्लिनिक येथील रुग्णवाहिकेने सावंतवाडी येथील कुटीर रुग्णालयात उपचार करून गोवा बांबुळी येथे दाखल करण्यात आले होते. तब्बल दोन दिवस मृत्यूशी झुंज देत त्यांचा दुर्दैवी अंत झाला. या गतिरोधकांमुळे वारंवार असे अपघात होत असल्याने नागरिकांकडून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी स्थानिकांकडून केली जात आहे.
अ, वस्तुस्थिती खरी आहे, कारण प- यापूर्वी हे जे रस्ते होते त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे रस्ते होते, सार्वजनिक बांधकामचे वेगवेगळ्या विभागाचे या ठिकाणी रस्ते त्यावेळी होते. परंतु काय मागच्या चार पाच वर्षात बरेचसे रस्ते हे पी डब्ल्यू डीकडे वर्ग केल्यामुळे अ, आम्ही ज्यावेळी अ, कार्यालयाकडे चौकशी करतो त्यावेळी आम्हाला असं सांगण्यात आलं की आमच्याकडे कर्मचारी वर्ग कमी आहे, झाडे तोडणारे माणसं कमी आहेत. आणि मुख्यतः कारण असं आहे की या ठिकाणी रस्त्यात जी झाडी वाढली त्यामुळे जे सूचना फलक आहेत किंवा स्पीड ब्रेकर जे बोर्ड लावले ते अजिबात दिसत नसल्यामुळे बरेचसे या ठिकाणी किंवा बाहेरील जे पर्यटक असतात, इथल्या स्थानिक लोकांना ज- जवळजवळ माहिती आहे की या ठिकाणी स्पीड ब्रेकर आहे, बरेच जण गाडी हळू करतात आणि सांभाळून जातात. परंतु जे बाहेरचे जे पर्यटक म्हणा किंवा बाहेरच्या गावातील लोक या ठिकाणी येतात त्यामुळे इथे बरेचसे अपघात या ठिकाणी झाले आणि याची वारंवार आम्ही अ, तक्रार याची कार्यालयाकडे केली आहे, तरी आम्हाला अशीच उत्तर मिळतात की कर्मचारी कमी आहे, झाडे तोडतो. परंतु शासनाने याच्याकडे जिल्हा परिषदेने आपलं पी डब्ल्यू डीने या ठिकाणी लक्ष देण्याची गरज आहे. व तसेच आम्ही आता हा तो कालचा जो ॲक्सिडेंट झाला, तिथे एक मा- व्यक्ती या ठिकाणी मयत झाला, तो टुरिस्ट होता, खरोखरच एकदम अ, वाईट घ- घटना या ठिकाणी घडली, तरी याची पी डब्ल्यू डीने दखल घ्यावी अशी या ठिकाणी मी प्रशासनाला सूचित करतो.